Good morning and welcome back to the new vlog. तर आज आम्ही चाललोय लोणावळ्याला. T C S holiday होमचं बुकिंग झालंय आणि समीरचा बड्डे आहे, त्यामुळे चाललोय. इकडे नायट्रोजन भरायला थांबलोय गाडी. चाललोय आपण
मामाचे.
मॉलमध्ये नाही चाललोय, लोणावळ्याला चाललोय. तू बोल, तू कुठे, आपण कुठे चाललोय?
ना मामाचे.
अरे मॉलमध्ये नाही चाललोय, लोणावळ्याला चाललोय.
तर वाटेतच आम्हाला हे शिर्डी साईबाबांचं मंदिर लागलेलं. खूप छान असं दर्शन झालं. मेन म्हणजे आरती मिळाली आणि अगदी प्रसन्न वाटलं. आरती झाल्यानंतर मग महाप्रसाद घेण्यासाठी गेलो. खरं तर हे सगळं फर्स्ट टाईम होतं, पण खूप छान अनुभव होता इथे. तुम्ही जर कधी या बाजूने जाणार असाल तर नक्की एकदा भेट द्या, खूप छान वाटेल. तर इथे जे प्रसाद होता तर त्यासाठी पन्नास रुपये पर प्लेट असे रेट होते आणि प्रसादामध्ये होतं डाळ, भात, भाजी, चपाती, लोणचं आणि गोड असा शिरा. तिथून अगदीच तीन किलोमीटरच्या अंतरावर बिर्ला मंदिर आहे, तिथे देखील गेलो आणि आम्ही फायनली पोहोचलो T C S holiday home Lonawala इथे. आजूबाजूच्या झाडांची थंडगार सावली आणि ग्रीनरी असं खूप छान वाटत होतं एकंदरीत. एक वन बी एच के असतो तसे काहीसं इकडे रूमचं स्ट्रक्चर आहे. हा आहे हॉल, जिथे एक सोफा कम बेड दिलेला आहे आणि टी व्ही, डायनिंग टेबल असं काहीसं या हॉलमध्ये ठेवलेलं आहे. आम्ही जेव्हा गोव्याच्या T C S holiday होममध्ये गेलो होतो तर तिथे फक्त एक रूम होता, पण त्या मानाने हे फार ऐसपैस आहे. इकडे एक सेपरेट किचन देखील दिलेलं आहे जिथे कुकिंग करू शकतो, पण त्याची काही आवश्यकता नाही पडत. आणि हा आहे एक बेडरूम. थोडंसं ओल्ड फॅशनचं फर्निचर आहे, पण छान वाटतं. अगदीच सगळं क्लीन आणि नीट छान असं मेंटेन केलेलं आहे त्यांनी, जे अगदीच रिफ्रेशिंग वाटतं, नो डाऊट. आणि हे T C S holiday home आपण तीन दिवसांसाठी बुक करू शकतो, तीन दिवसांपेक्षा जास्त नाही. इकडे आहे हा वॉशरूमचा एरिया, तो पण अगदी नीट आणि क्लीन होता, छान मेंटेन केला होता त्यांनी. ही होती एक लोणावळा T C S holiday होमची छोटीशी टूर. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. इथेच बाहेर आपण गाडी पार्क देखील करू शकतो.
समीरचा उद्या आहे बड्डे आणि समीर झोपलाय कारण त्याची नाईट शिफ्ट आहे. आणि इथे आत्मजा आणि मी केक आणायला चाललोय. तर बघू शॉप मिळतंय का आम्हाला की पोपटच होतोय. खरं तर मला डाऊट होता केक मिळेल की नाही, पण केक मिळालाय and I am so happy. Atmaja, आपण कुठे गेलो होतो? कोणाचा बड्डे?
माझे.
तुझं नाहीये, पप्पांचा आहे.
माझे. माझे.
अरे पप्पांचा बड्डे.
नाही.
मग बरं ठीक आहे, तू पण केक कट कर, ठीक आहे.
माझे.
तर हे आहे T C S holiday home.
आणि या प्लॅनमध्ये आम्ही सक्सेसफुल झालो होतो. समीरला न कळता केक आणून ठेवला होता आणि तो कुककडे दिला होता फ्रीजमध्ये ठेवायला. त्यानंतर तिथून जवळच असलेल्या श्री नारायणी धाम इथे आलो होतो. तो पण एरिया खूप छान होता आणि मस्त असं रिफ्रेशिंग फाउंटेन होतं तिथे आणि खूप मोठा एकदम खूप जास्त एरियामध्ये हे सगळं मंदिर बांधलेलं आहे. इकडे पण आत्मजा भरपूर मस्ती करणार होती, नो डाऊट. आणि इथले जे पुजारी होते त्यांनी खूप छान आशीर्वाद दिला, एकदम वेगळीच वाईब होती. आणि आजचा दिवसच खरंच खूप वेगळा होता. सकाळी पण आम्हाला श्री साईबाबांची आरती मिळाली होती. इथे आल्यानंतर देखील संध्याकाळची आरती मिळाली. आजचा दिवसच अगदी असा भक्तिमय झाला होता. बाहेरच गार्डन होतं जिथे आत्मजा खूप खेळली आणि नंतर मग डिनर केला मस्तपैकी. आता शेवटी आत्मजा तुम्हाला हाय करते.
हॅलो कर, हाय कर, हाय.